आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. आगामी मुंबई महापालिका निवडणुकांत महाविकास आघाडी मविआ एकत्र राहावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्रयत्न सुरू असल्याचं समोर आलं आहे. भाजपला रोखायचं असेल तर मविआच्या मतांची फाटाफूट टाळणं गरजेचं असल्याची भूमिका घेत राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याशी फोनवरून चर्चा केल्याची माहिती दिली आहे. मुंबईत मविआ एकत्र लढावी आणि काँग्रेसनेही सोबत यावं यासाठी ठाकरे गट आग्रही आहे. याच पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी राहुल गांधींशी फोनवर संवाद साधून भाजपविरोधात एकत्र लढूया अशी भूमिका मांडल्याचं कळतं. काँग्रेसने जरी मुंबईत स्वतंत्र लढण्याची घोषणा केली असली तरी मविआ म्हणून एकत्र निवडणूक लढवणं आवश्यक असल्याचं राऊत यांनी अधोरेखित केल्याचं सांगितलं जातं. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांच्यातील युतीबाबतच्या जागा वाटपाच्या चर्चा अंतिम टप्प्यात पोहोचल्या आहेत. आज किंवा उद्या दोन्ही पक्षांकडून युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षही ठाकरे बंधूंसोबत महापालिका निवडणूक लढवण्यास सकारात्मक असल्याची माहिती आहे. दुसरीकडे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचं जाहीर केलं असून स्थानिक काँग्रेस नेत्यांनीही तशी भूमिका घेतली आहे. त्याचवेळी मुंबईत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात संभाव्य आघाडीबाबत चर्चा सुरू असल्याचेही कळतं. एकूणच दोनशे सत्तावीस जागांसाठी होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत मविआची एकजूट कायम राहते का, काँग्रेस कोणता अंतिम निर्णय घेते आणि ठाकरे मनसे युतीची अधिकृत घोषणा कधी होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.